राहुल गांधींचा प्रकाश पगारे यांना फोन. मामा तुम्ही घाबरू नका, काँग्रेस तुमच्या सोबत आहे, राहुल गांधी. डोंबिवली काँग्रेस पदाधिकारी साडी प्रकरण. साडी नेसवल्याप्रकरणी काँग्रेसचे पदाधिकारी प्रकाश मामा पगारे हे रुग्णालयात उपचार घेत आहेत. आज त्यांच्याशी काँग्रेस नेते आणि संसदेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी संवाद साधला. मामा तुम्ही घाबरू नका, काँग्रेस तुमच्या सोबत आहे. आम्हाला तुमच्याबद्दल बाळासाहेब थोरातांनी माहिती दिली आहे. पन्नास वर्षांपासून तुम्ही काँग्रेसचे कार्यकर्ते आहात, तुमचा खूप आदर आहे. यावेळी मामा पगारे यांनी सांगितले की राहुल गांधी मुंबईत आले तर लवकर माझी भेट घेतील. नरेंद्र मोदी यांचा साडीवरचा फोटो काँग्रेसचे ज्येष्ठ कार्यकर्ते प्रकाश पगारे यांनी व्हायरल केला होता. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष नंदू परब, संदीप माळी आणि त्यांचे साथीदार यांनी मामा पगारे यांना बोलावून त्यांना साडी नेसवली होती. त्याच प्रकरणात कल्याण डोंबिवलीमधील काँग्रेसचे पदाधिकारी कार्यकर्ते यांनी पोलीस स्टेशनला धाव घेत कारवाईची मागणी केली होती. यावेळी पगारे यांची तब्येत खालावल्याने त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या संदर्भात आज काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी मामा पगारे यांच्याशी फोन करून संवाद साधला आहे. मामा तुम्ही घाबरू नका, काँग्रेस तुमच्या पाठीशी आहे असे सांगितले. दरम्यान मला विश्वास आहे राहुल गांधी मुंबईला आले की मला भेटल्याशिवाय राहणार नाही असे मामा पगारे यांनी प्रसारमाध्यमांना सांगितले.
नाही, जेव्हा हा प्रकार झाला तर मी पहिला फोन बाळासाहेब थोरातांना केला, कारण आज बाळासाहेब थोरात हे राहुल गांधीच्या एकदम कुटुंबातलं व्यक्ती म्हणून त्यांना ओळखला जातो. तर बाळासाहेबांनी ताबडतोब राहुल गांधींच्या कानावरती ही घटना सांगितली आणि मामा पगारे हे गेली पन्नास वर्षापासून निष्ठेने माझ्याबरोबर काम करीत आहेत. निस्वार्थपणे त्यांचं डोंबिवलीमध्ये चांगलं मोठं काम आहे, त्यांनी राष्ट्रीय पुरस्कार घेतला आहे आणि त्यांच्यावरती हा प्रसंग ओढावलेला आहे. तर राहुलजींनी लगेच सांगितलं का मला बोलायला द्या. राहुलजी मला बोलले, मामा डरो मत, पूरा कांग्रेस पार्टी आपके साथ में है, अन्याय खिलाफ लड़ आप लड़ते रहो, मैं तुम्हारे साथ है. एवढे राहुल गांधींनी मला आश्वासन दिलं आणि मला पक्की कल्पना, मला माझ्या मनाला पूर्ण शाश्वती आहे की जेव्हा राहुल गांधींचा मुंबईमध्ये दौरा होईल त्यावेळेस आठवणीने राहुलजी माझी आठवण करून मला याबद्दल विचारणा करतील, एवढं मी निश्चित सांगू शकतो.